तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण रात्री निघालेलो केरळावरून, आता पोचलोय आपण बेंगलोरला. बघू शकता अजून इलेक्ट्रॉनिक सिटीलाच आहे. इथं पोचलो तोपर्यंत आपल्याला ऑर्डर भेटले मुंबईची. तर मुंबईचा माल आपल्याला भरायचा आहे. तर आता चाललोय भरायला भावांनो. आपल्या नवीन प्रवासाला सुरुवात होते. पाच दिवस कोचीनला काढले राहून तिथून एम टी आलोय शेवटी वैतागून. म्हणलं बेंगलोरला जाऊन आजच्या आज भरायचीच काय करून, पण नशीब आपलं ज्योतिबाच्या नावानं चांगलं भेटलं भाडं. चला आता निघूया इथून, करू प्रवासाला नवीन सुरुवात. चला आता निघतोय, भरायला जातोय. तर भावांनो इथून पुढची अपडेट भेटून जाईल. तर भावांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला करू व्हिडिओला सुरुवात. आपण आता इलेक्ट्रॉनिक सिटीचा टोल फाडून आलोय बघा बेंगलोरच्या वरच्या रोडला. आता सनसन जाऊन भरायची गाडी आपल्याला, एअरपोर्टला जायचंय भरायला. तर चला भावांनो फटाफट जाऊ, पोचू आणि भरून घेऊ. चला कसं वातावरण झालंय बेंगलोरचं बघा, एक नंबर. असा ब्रिज आमच्या कराडला होणार बघा, लय भारी वाटणार असं झालं की, एक नंबर. कसं वाटतंय? चला मस्त नाश्ता वगैरे पण केलाय आणि आंघोळ वगैरे करून निघलोय एकदम फ्रेश आहे. रात्री नाईट मारले पण काय वाटत नाही नाईट मारल्यासारखं, फुल फ्रेश. अजून झोपलेलो नाही, रात्री दहा वाजता निघलोय केरळातून, झोपलेलो नाही. तर चला भावांनो फटाफट जाऊन भरूया गाडी. सिटीतनं मोकळं लागेल पण काय दुनियाचं जाम लागलं. एम जी रोडला आलो तर हे बघा, हे बघा कारवाले बघा किती घासून चालतं काय सगळं जामा जाम. लाईट ऑफ आशिया इथं त्या दिवशी खाली करायला आलेलो आपण, पलीकडे त्या कॉर्नरला खाली गेली गाडी या बिल्डिंग मध्ये. फर्निचर घेऊन आलो होतो त्या पुढच्या बिल्डिंगचं. चला भावानो आता बेंगलोर पास करू, लय लांब आहे अजून. बघू शकता अजून किती अंतर, छत्तीस किलोमीटर आहे, एक तास दाखवतो. काय करता, पर्याय नाही. चला चला चला. भावानी आहे बघा बेंगलोरचं स्टेडियम. कुठलं स्टेडियम आहे आपल्या नाव लक्षात नाही माझ्या, कुठलं चिन्नास्वामी का काय आहे ना ते स्टेडियम आहे बघा हे. चला आपण शॉर्टकट न टाकली गाडी, तर परत जाऊया. मोकळं लागलं इकडून, पूर्ण जाम होतं सगळं. इकडून दोन्ही ट्रेन अशी आपल्या गाडीला रॉंग साईड टाकली आपण. चला झप झप जाऊ, कारण वेळ होतोय, पार्टीचा फोन यायला लागले. चला जाऊ निघून. हा येण्यासाठी रोड आहे फक्त वन वे. आपण घातली आता डेअरिंग करून, त्या दुपारच्या टायमिंगला कोण नसतं त्यामुळं घातली. आता दुपारी पोलीसवाले गायब असतात.
इथून लागला बघा, इथून चालू शकतो. हा रोड येतो तिकडून, तर आपण घातलेली रॉंग साईड. पूर्ण सगळा वन वे होता तो. चला, कसा आहे पॉश एरिया, टॉपचा एरिया बेंगलोर मधला. आपल्या बँड्रासारखा आहे. आपला मुंबईला बांद्रा तसा एम जी रोड आहे इकडे, बघू शकता. चल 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 भाई चल. अजून आपल्याला पन्नास मिनिटं दाखवते, चौतीस किलोमीटर आहे. चला पोचूया फटाफट. बोलतोय कारवाला, पुढे जाऊन पोलीसवाला पकडेना म्हणजे बरं, कारण इकडून आहे नो एंट्री. फटाफट टर्न मारूया. चला, हा एरिया सगळा पॉश एरिया आहे, इकडून टेम्पोला वगैरे अलाउड नाही. पोलीसवाल्यांना पकडलं नाही पाहिजे फक्त एवढंच. कचरावाल्याला अलाउड आहे ना, आम्हाला नाही. काय त्याच्या आईला. हा बेंगलोरचं ट्रॅफिक, भंगार ट्रॅफिक, लय ट्रॅफिक लागले राव, काय करायचं. तरी दुपारचा आहे, नाहीतर चार वाजता चारच्या पुढं तर एवढं असतं जाम, हालतच नाही गाडी. हा दुपारचा आहे तरी एवढं जाम आहे बघा. तर एवढा सर्कल अंडरपास मारला की पुढं मोकळंच असतं. एवढा जाम आहे पट्टा अर्धा किलोमीटरचा. चला जाऊ फटाफट, पोचू. पार्टीवाला फोन फोन करतोय, लय वेळ झाला राव. साडे अकरा वाजता ऑर्डर घेतली, दीड वाजाय आले. दोनच्या टायमिंग आपल्याला पोचायचं दावतच होतं, काय विषय नाही. चला, लांब होतो तिथून साठ किलोमीटर तर भरायला यायला. चला भावना निघूया. भावना आलोय आपण एअरपोर्टच्या जवळ. आता इथून लेफ्ट मारतात बघा एअरपोर्टला वरती जायला. टोल क्रॉस करून आलोय. हा लेफ्ट मारला की असं फिरून फिरून जायचंय, मग जातो एअरपोर्टला. बघू शकता बोर्ड एअरपोर्टचा. तर चला पोचूया पटापट. खतरनाक रोड आहे बघा एअरपोर्टचा, एवढा मोठा रोड, झाप झाप, एक दोन तीन चार लाईनचा रोड आहे. कुठून पण जाऊ शकता दोन्हीकडून.
एवढा रोड आहे बघितलं का? कसा आहे रोड भावानं? वातावरण बघा कसलं झाले पावसाचं. पावसामुळे ना टू व्हीलर वाली का नाही सरपडत ती सारखी. रस्त्यानं मला चार पाच जण सरपडलेली दिसली. एक तर एम जी ठोकलेली नवीन शोरूम, समोरासमोर दोन एम जी चालल्या होत्या, मागण्या पिकअप वाल्याने दिलाय दणका. पुढची मागची एम जी पुढच्याला ठोकल्या आणि एम जीला मागण्या रिटल्या पिकअप वाल्यानं. नवीन कट शोरूम गाडी अजून नंबर पडलेला नाही. झाले की वाटोळ वीस लाखाचं. चला काय विषय नाही. बघू शकता भावानं कसा एअरपोर्टचा रोड आहे का ना? नादखुळा असं वाटतं का नाही बाहेर आले दुबईत? कसा आहे रोड? हा नाद नाही करायचा बेंगलोरचा. दुबई का दिसते का नाही दुबई? हा कसा आहे, नाद करायचं नाही. कसा आहे बागा टॉप आहे ना दुबई? हा लेफ्ट मारला की जातो टर्मिनलला आणि आपल्याला राईटनं जाऊन लेफ्ट मारायचा, कार्गोला जायचं आपल्याला. भरायला कार्गो गेट असतं, तिकडे जायचं आपल्याला. इथून जायचं लेफ्ट ह्या पुला खालून आणि लेफ्ट मारायचं. बघू शकता बोर्ड दिलाय बघा, cargo gate, airport city north. हा कसा आहे दणका आहे ना दुबई, अबुधाबी. कशी हार्ड असतो. चला मारूया टर्न. ला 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 ला. हज टर्मिनल हे नवीनच नाव टाकलं हज टर्मिनल. काय लफडा झालाय हजचं काय माहित, मागच्या वेळी काय नव्हतं. चला टाकू पार्किंग मध्ये आणि लाव पार्टीवाल्याला फोन, लगेच टोलला एंट्री करायची आणि घुसायचं आतमध्ये. तर चला भावानो घुसूया. इथं लेफ्ट मारायचा, आतमध्ये टोल फाडायचा. आपला कसं मुंबई एअरपोर्टला पावती तशी इकडे पण पावती आहे. तर चला करूया एंट्री.
बघू शकता हे असं टोल नाक्यासारखं आहे, यातनं जायचं ना आता उभं राहायचं जाऊन पार्किंगला, इकडं राहायचं, परत तिकडं टोल आहे एकदा. इथं फक्त गाडी नंबर सांगायचा, बाकी काय नाही. बघू शकता एकशे चाळीस रुपये एल सी ला. हम्म, कसा आहे दानका. तर भावांनो आपण पोचलोय एअरपोर्टला आणि त्यांनी बघा हे आपल्याला पास दिलाय असा पार्किंगचा. तर पहिले नव्वद मिनिटं फ्री असतात, त्याच्यानंतर मग ते चार्जेस लागतात एक मिनिट जरी झाला तरी. तर घेतलाय पास, आतमध्ये आलोय. गाड्या बघू शकता किती आहेत आतमध्ये, सगळ्या पार्किंगला बघा ढीग लागलाय गाड्यांचा, एवढ्या गाड्या आहेत, सगळ्या कंटेनर. तर चला आता एक अप्रूव्हल येतो, एक मेसेज आला की ती परमिशन घेतात लोक आतमधून. तिथं पुढंच भरायला जायचं, ती टाकी दिसते का? हो, ती टाकी दिसते, तिथंच भरायला जायचंय मंजुषला. तर अप्रूव्हल घेत आहेत ती लोक आणि ते आलं की अप्रूव्हल मेसेज येतो आपल्याला सेलचा, पंपाचा आला की मग तो दाखवायचा ओ टी पी त्याला आणि निघून जायचं पार्किंग भरून. म्हणजे त्यांचा अप्रूव्हल होता इथनं की आपण एअरपोर्टमध्ये आत भरायला चाललोय कन्फर्म, मग ती इथून सोडतात, असा विषय असतो तो. तर चला आता फटाफट आला मेसेज की जाऊ लोडिंग करून घेऊ. एकदा गेली गाडी की पाच मिनिटात लोड होते, लोड करून परत पेपरलाच थोडा वेळ लागतो, दहा पंधरा मिनिटं. पेपर भेटले की लगेच कल्टी. तर भावानं आपली गाडी उभा आहे बघा इथं. पाऊस आलाय, कसला जोरात पाऊस आलाय. आ अजून काय गेट पास आलेलं नाही आपला कोड. बघू शकता भिजले धनु, वार येते एवढं, भिजलो पावसात राव, बेकार होतं. सगळ्या कंटेनरच कंटेनर आहेत बघा, कसला वाजतोय बघा पाऊस. चला हो, पासाला चार मिनिटासाठी लेट झालं तर दोनशे दहा रुपये काढल्यात बघा रांडेच्यानी. काय करायचं, पर्याय नाही. चार मिनिटासाठी, चार मिनिटं फक्त लेट झालं. चार मिनिटं पण मी लाईनला होतो, त्या लाईनमध्ये पेमेंट पुढच्यांचं करायचं चाललं होतं, तेवढ्यात त्यानं चार मिनिटं झाली. आणि त्याचं त्यांना त्याला म्हणलं यार चार मिनिटं मी लाईनमध्येच दहा मिनिटं उभा आहे, पण नाही ऐकलं, घेतलं दोनशे दहा. ते असा लपडे आहेत बघा इकडं उभ्यानं काढलेली. चला असू द्या, काय त्याच्या काय ओवाळणीव गेलं म्हणायचं.
भावनं लावले लोडिंगला इथं. कसला कालवा आहे बघा. लोडिंग चालू आहे. घेतो इकडून गाडी, इकडं चालू आहे पलीकडं. चला घेऊ लोड करून पटकन. अनिल भावनं झाले गाडी भरून, बघू शकता एक दोन तीन आणि चार बॉक्स आहेत टोटल. आज गाडीच्या मापाचं वजन आलंय बघा. आज टनभर माल आलाय. किती किलो आहे कोणास ठाव, काय लिहिलेलं नाही ह्याच्यावर. असतं लिहिलेलं पण कसं काय लिहिलं नाही कोणास ठाव. आला एक टन असणार शंभर टक्के. चला झाले, आता लावतो दरवाजे. चला आता झाले आपली भरून. हे बघू शकता म्हणजे aviation B L R international air cargo terminal. कसं आहे भावानो नाद खोळा. आता आपण लोड करून निघलोय बघा. बघू शकता कंगेगौडा यांचा पुतळा कसा आहे, स्टॅच्यू. आणि नाद खुळा कसं वाटतंय वातावरण तर असलं एक नंबर आहे ना, लय भारी वाटतंय. एकदम थंड चिल्ड वातावरण आहे पावसामुळं, बघू शकता. तर चला भावांनो आता डिझेल टाकूया आपण. एअरपोर्टच्या पंपावर डिझेल मस्त भेटतं इथं, ॲव्हरेज देते गाडी. तर आता इथं डिझेल टाकी फुल करतो इंडियन ऑइलवर, कारण डिझेल आपण केरळाला टाकलेलं, त्याच्यावर आता इथं सहाशे किलोमीटर झाले गाडी, आता करून घेतो फुल. कांडी ब्लिंक होते बघा. तर चला इथं आता हा लेफ्ट साईडला इंडियन ऑइलचा पंप आहे ना, ॲव्हरेज एक नंबर आहे या पंपाचा, स्वागतचा पंप आहे. तर आता इथं डिझेल टाकी फुल करून घेऊया. चला भावांनो डिझेल फुल करूया. आलोय पंपावर, आता बघू कितीचं बसतंय, दाखवतो तुम्हाला. चला आता आज स्वागतचा कंपनीचा पंप आहे एअरपोर्टचा, ॲव्हरेज लय भारी आहे कोकोच्या पंपावर. आपण नेहमी टाकतो डिझेल. तर इथं डिझेल बघा किती ने, ब्याऐंशी रुपये ने. आणि डेन्सिटी कुठे आहे याची? याला डेन्सिटीच लिहिलेली नाही याच्यावर. भैया भैया डेन्सिटी नहीं है लिखा, किधर लिखा भैया, छोड दे यार. तर चला डिझेल टाकी फुल करून घेऊ मस्त अशी. बघू शकता पंप किती बसते बघूया डिझेल. ए एक की बाबा आता किती बसते बघूया. भाव आहे बघा किती बसतंय. छोडो भाय. डेन्सिटी यांची आठशे बावीस आहे, कडक आहे एक नंबर. चला असू द्या, काय विषय नाही. डिझेल आवरेज लय भारी आहे यांचं. मागच्या वेळी टाकलेलं मस्त गाडी गेलेली साडेसातशे. आता काय वजन आहे आपल्याला, वाकले बघा बसलेत पाट, वजन गेले एक टनाच्या वर असं वाटायला लागले, पाटे बसलेत बघा. हा वाकलाय पाटा. चला मागं पण वजन आहे, मागचा पण कमानी हे झालं. तर चला असो काय विषय नाही, बघूया किती बसतं डिझेल. फुल सदतीस लिटर बसले बघा, थोडी राहिले फुल व्हायची. करतोय भाऊ फुल. झाली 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 झाली.
आ, बस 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 बस, बारिश में ज्यादा डालना नहीं, जगह रखना है. सदतीस पॉईंट पंच्याहत्तर डिझेल बसले बघा, नव्वद रुपयाची. कितीच? चौतीसशे चौतीस. चला येताना आपण मगाशी येताना आपण दुसऱ्या मार्गाने आलेलो, सिटीतून आलेलो. आता आपण दाबसपेठ मार्गे निघालो. इकडं बाहेरच्या बाहेर सिटीचा काय लफडाच नाही, कारण आता सिटीमध्ये पूर्ण जाम असणार. बाहेरच्या बाहेर आता इथून पुढे जायचं, थोडस पुढे गेलं देवनहल्लीवरून लेफ्ट घ्यायचा, सरळ दाबसपेठ. दाबसपेठला बाहेर निघायचं की सरळ लागलो हायवेला आपल्या टुमकूर रोडला. तर बघा थोडासा खराब रोड आहे, इकडून एअरपोर्टच्या बाहेरून आलोय रॉंग साईडनं पलीकडून. थोडेसे खड्डे आहेत. अरे अरे अरे, थोडं ना हो, गाडी झुकली बाग बंपर पर्यंत. तर चला भावानो निघूया, करू आपल्या प्रवासाला सुरुवात. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, जय श्री महाकाल. चला भावानो आपण पोहोचलोय दाबसपेठला. आता समोरून रोड आला, लेफ्टला जातो बेंगलोरला, राईट मारला की आपल्या इकडं डायरेक्ट मुंबई, कोल्हापूर पाहिजे तिकडं आपल्या इकडं. तर बघू शकता हा लेफ्टला एक्कावन्न किलोमीटर राहिलं बेंगलोर आणि राईटला मधुगिरी. मधुगिरी तर राईटलाच आहे, हा राईटच्या पलीकडचा रोड मधुगिरी आहे. पूर्ण राईट मारला हा मेन ब्रिजला की डायरेक्ट आपण निघणार आपल्या चार नंबर हायवेला लागलो. तर चला भावानो फटाफट मारू टर्न आणि जाऊ निघून. चला तर भावानो शिरेच्या टोल नाक्यावर थांबलेलो, म्हणलं संध्याकाळी झोप यायला नको, रात्री फुल नाईट मारले, आता झोप यायला नको म्हणून हेल घेतलं बघा. हेल घेतलं ना संध्याकाळी मिनिमम तीन वाजेपर्यंत तरी आपण ह्याच्यावर काढणार बघा. जेवलं तरी झोप येत नाही हेलमुळं, भारी आहे तसं हे. बाकी काय नाही ना, पेशी वाढल्या तर माझ्या पण. तर चला मारूया हेल आता. आ, एक नंबर मस्त वाटलं, भारी. तर तरी येते लगेच एनर्जी तर लगेच वाढते, नाहीतर आपण चित्रदुर्गा क्रॉस करून झोपणारच. बरं भेटलं. चला निघूया भावानो, करू सुरुवात आपण. आई शिरेच्या टोल नाक्यावर थांबलेलो, गाडीची काच वगैरे साफ केली, हेल मारलं, आता निघूया. तर भावानो आपण आता पोहोचलोय सध्या दावणगिरीला. मगाच्यापासून काही व्हिडिओच नाही काढले आणि आपण काल पण झोपलो नव्हतो आणि आज पण झोप नाही. मगाशी आलेली मला चित्रदुर्गाच्या आसपास झोप, पण तिथून परत आलो निघून. आता काय अजून नाही आलेली, बघू आता जिथं येईल तिथं झोपू. पुढची गाडी चालली पुढं, आपण आहे पाठी त्याच्या. झोपाचं काय अजून प्लॅनिंग नाही, आली तर झोपणारच आहे, काय विषय नाही.
तर आता दावणगिरी पण पास करून, दावणगिरीत झोपणार आहे, मला माहित होतं दावणगिरी पण झोप. आता काय हावेरी बिवेरी पास करू, अजून काय झोप नाही आली तर झोपू, काय विषय नाही.
भाऊ आपण आलो हवेरीला आणि झोप यायला लागलेली. काल पण झोपलेलो नाही, फुल नाईट मारले. आता वाजले दोन, म्हटलं झोपूया. मग आलो म्हटलं तर दोन वाजता झोपून पाच वाजता उठून निघून जायचं. मग आता दिले ताणून, तर झोपतो भावानं, मस्त असे झोप काढतो. चार तास मिनिमम झोपतो म्हणजे बरं वाटेल जरा चालायला. काय विषय नाही. चला गुड नाईट.
तर चला भाऊ, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला भावांनो, लाईक शेअर कमेंट करून सांगा आणि नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.